नीरा नदीच्या काठावर पुरातन असं एक दत्त मंदिर आहे. शासनाच्या वतीनं या मंदिराचं पुनर्बांधणीचं काम देखील करण्यात आलंय. हे मंदिर आणि नीरा स्नानाची परंपरा याविषयी दत्त मंदिराचे विश्वस्त डॉक्टर नितीन दानवले यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. अ, ज्या निरा काठावरती निरा स्नान होतं माऊलींच्या पादुकांचं, त्याच निरा काठावरती दत्त मंदिर आहे आणि या दत्त मंदिराचे विश्वस्त डॉक्टर नितीन दानवले आता माझ्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. अ, एकूणच या ही जी सगळी परंपरा आहे किंवा हे जे मंदिर आहे, दत्तघाट जो आहे, या सगळ्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
रामकृष्ण हरी. नक्कीच या दत्तघाटाबद्दलचं महात्म्य सांगायचं झालं तर हा अगदी पूर्व परंपरा चालत आलेला गुरुदत्त माऊलींचं स्थान आहे आणि नीरा नदी काठी हे वसलेलं आहे. आणि जेव्हापासून हा ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा तह हयात चालू आहे तेव्हापासून सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते वेळी गुरु ज्ञानेश्वर माऊलींना जे स्नान घडतं, हे निरामाईचं स्नान, हे एवढं स्नान संपूर्ण वारीमध्ये माऊलींना घडतं आणि हा एक नयनरम्य सोहळा दरवर्षी नीरा नदीकाठी आपल्याला भाविकांना अनुभवायला मिळतो. या नीरा नदीकाठच्या दत्त मंदिराचं महात्म्य अतिशय चिरंतन आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे आणि दत्त जयंतीचा सोहळा सुद्धा इथं अतिशय खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि दर महिन्याची जी पौर्णिमा असते तिच्या तिच्या संदर्भात सुद्धा एक महाप्रसाद आणि भंडारा इथं साजरा केला जातो. आणि इथं विश्वस्त मंडळामार्फत नीरा नदीच्या काठावरती हा भव्य सभामंडप, दत्त माऊलींचं मंदिर, मूर्तींची प्रतिष्ठापना आणि कळस कळस कळसाचं जे कार्य झालं ते सर्वांच्या प्रयत्नातून आणि शासनाच्या क वर्ज क दर्जाच्या प्रेक्षक प्रेक्षणीय स्थळाच्या देणगीतून ह्या सभामंडप आणि नीरा काठच्या या दत्त मंदिराच्या सभोवतालचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि इथूनच ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते होती.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपल्यासोबत होते डॉक्टर नितीन दानवले, जे या मंदिराचे, अ, दत्तघाट मंदिराचे विश्वस्त आहेत. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नीरा नदीवरून.